Audio Jungle. Audio Jungle.
पैठण तालुक्यातील शेतकऱ्यांची बोरस्ते प्रगती एजंटनी केली फसवणूक. पैठण तालुक्यातील डाळिंबाच्या बागासाठी राज्यात प्रसिद्ध असलेले तुपेवाडी येथील डाळिंब फळबागाला रोगांपासून फवारणीसाठी संरक्षण मिळावे म्हणून तुपेवाडी येथ येथील शेतकरी रामेश्वर नलावडेसह अनेक शेतकऱ्यांनी बोरस्ते प्रगती कंपनीचे सहाशे लिटर क्षमतेचे फवारणी यंत्र तीन लाख पंचेचाळीस हजार रुपये अनुदान तत्वावर खरेदी केले. परंतु डायफार्म बोरस्ते क प्रगती कंपनीचे एजंट यांनी त्र्याहत्तर ऑब्लिक पंच्याहत्तर क्षमतेचे डायफार्म देणार असे खरेदी करतेवेळी बोलले. परंतु बोरस्ते प्रगती कंपनीचे एजंट यांनी पासष्ट क्षमतेपेक्षा कमी क्षमतेचे डायफार्म मशीनला जोडला गेला. त्यामुळे शेतकऱ्यांच्या डाळिंबाच्या बागाला फवारणीला अडथळा निर्माण होतो. एजंटने शेतकऱ्याकडून प्रत्येकी तीन हजार रुपयाची मागणी केली होती.
नमस्कार, माझं नाव रामेश्वर काकासाहेब नलावडे.
आम्ही शेतकऱ्यांनी तीन वेळेस एकूण नऊ हजार रुपये दिले होते.
मी
फोनवरून संपर्क केला असता उलटसुलट बोलतो असे तुपेवाडी येथील शेतकरी रामेश्वर नलावडे तसेच तुकाराम नलावडे MaharashtraLokNews चॅनलशी बोलताना सांगितले.
बोरस्ते कंपनीचा ब्लोअर घेतला होता तीन लाख पंचेचाळीस हजाराची. त्यांनी वॉरंटी संपेपर्यंत डुप्लिकेट पार्ट दिले आणि वॉरंटी संपेपर्यंत काय झालं, माझ्याकडून थोडाफार थोडाफार चाचणी त्यांनी सुधरत आले आणि जशी वॉरंटी संपली त्यावेळेस त्यांनी काय केलं की ते सांगायला लागले की आमचा जुना ब्लोअर घ्या आणि जुन्या ब्लोअरची किंमत त्यांनी सांगितली बत्तीस हजार. मी म्हटलं हो चालेल की हा ब्लोअर मी हे डायफॉर्म मी घेतो आणि हा तुम्ही विकला तर विका, नसता मी तुम्हाला बत्तीस हजार देऊन टाकतो. तर त्यांनी हो म्हटले आणि दहा ते पंधरा दिवसापासून चलढकल करीत करीत आले. आज मी त्याला लास्ट विचारायला लागलो की बाबा माझं काय करू लागले तुम्ही, ब्लोअर सुधारता का किंवा नाही काय? ते म्हणते आपलं बोलणंच झालेलं नाही. म्हटलं बोट सेट आपलं बोलणं झालेलं आहे. तर त्यांनी मला सांगितलं की आपलं काहीच बोलणं झालेलं नाही, तुम्ही आवल पैसे मारा, आपलं काय आहे, पैशाचं काय आहे, कसं आहे काय, तुमचा ब्लोअर घ्या हे घेणार नाही डायफॉर्म. आणि त्यांचा सेकंड डायफॉर्म ते मला बत्तीस हजार देतो आणि तो मग त्रेस त्रेसष्टचा मी घ्यायला तयार होतो, कारण की मला डाळिंबाची फवारणी माझी रोखलेली आहे. तर डाळिंबाच्या फवारणीसाठी मला माझा ब्लोअर सुधारासाठी त्याला मी प्रयत्न केले, खूप प्रयत्न करूनसुद्धा ते माझं काम करत नाही. आणि त्यांनी आतापर्यंत माझी पूर्ण फसवणूक केलेली आहे. साडेतीन लाखाचा ब्लोअर दिलेला असतानासुद्धा त्यांनी डुप्लिकेट स्पेअर पार्ट दिले आणि त्याची सगळी एक खराब आहे, क्वालिटी एकदम खराब आहे.
बातम्या व नवीन अपडेटसाठी MaharashtraLokNews चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, जेणे काय होईल आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू तो आपणास मिळून जाईल.